नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हाफ संगमसाठी राहील, दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल कास्टसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर किचन रॅक लहानसाठी चार ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर किचन बास्केटसाठी चार ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर गालिच्यासाठी चार ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण वीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर्वात पहिला विजेता लोखंडी हाफ संगमसाठी राहील. वृषाली नितीन ठाकरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे अठ्ठावीस, राहणार टेंबा, लोखंडी हाफ संगमचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
विद्या मटकाम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव, राहणार टाकरखेडा, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. आर्या विनोद क्षीरसागर, ग्राहक क्रमांक साठ हजार शहाऐंशी, राहणार धामणी, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सुशीला देवराव सिडाम, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे ब्याण्णव, राहणार गोपापूर, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. वंदना दिलीप जोगी, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे अठ्ठेचाळ, राहणार मारडा, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सुनंदा घनश्याम भरद्वाज, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार चारशे एकोणपन्नास, राहणार मोहाडा, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. वैष्णवी इग्र पवार, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे सत्तर, राहणार राजूर, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. डिंपल बेलेकार, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे नव्याण्णव, राहणार पेटूर, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नवव्या क्रमांकावर किचन रॅक लहानसाठी चार ग्राहक विजेते होतील. अबोली सुभाष रोगे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार आठ, राहणार पांढरकवडा, किचन रॅक लहानचे पहिले विजेते. सुभाष ठाकरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस, राहणार आष्टोना, किचन रॅक लहानचे दुसरे विजेते. साधना बापूराव ठाकरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे बहात्तर, राहणार टेंबा, किचन रॅक लहानचे तिसरे विजेते. करिश्मा रुपेश मडावी, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे पंच्याहत्तर, राहणार बोपापूर, किचन रॅक लहानचे चौथे विजेते. दहाव्या क्रमांकावर किचन बास्केटसाठी चार ग्राहक विजेते होतील. रहीत सूर्यभान आडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार एकसष्ट हजार सत्याऐंशी, राहणार देवाडा, किचन बास्केटचे पहिले विजेते. अश्विनी शंकर बुरान, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे सहा, राहणार धारणा, किचन बास्केटचे दुसरे विजेते. चंचल किशोर उंबरकर, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे छप्पन, राहणार सिंधी, किचन बास्केटचे तिसरे विजेते. ताईबाई सोनेकार, ग्राहक क्रमांक साठ हजार पाचशे सोळा, राहणार देवाडा, किचन बास्केटचे चौथे विजेते.
अकराव्या क्रमांकावर गालिच्यासाठी चार ग्राहक विजेते होतील. गायत्री देवानंद सुरतीकार, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार दोनशे छेचाळीस, राहणार झोला, गालिच्याचे पहिले विजेते. मानवी राऊत, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे एक्क्याण्णव, राहणार नगारा, गालिच्याचे दुसरे विजेते. शोभा चांदेकर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे चोवीस, राहणार नांदेपेरा, गालिच्याचे तिसरे विजेते. आयुष दुर्वे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे आठ, राहणार धुमका, गालिच्याचे चौथे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण वीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरा अब्लिक एक मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.